नगर परिषद प्रशासनाने तोडून टाकली आहेत, त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले. शहराचे सौंदर्यीकरण आणि रस्ते मोकळे करायचे म्हणून नगर परिषद प्रशासन अतिक्रमण हटवा मोहीम राबवत आहे. मात्र हे अतिक्रमण काढत असताना लहान व्यावसायिकांचेच अतिक्रमण काढले जात असून भेदभाव केला जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. नगर परिषद प्रशासनाने कोणतीही नोटीस दिली नसल्याचा आरोप व्यावसायिकांनी केला आहे. तर नगरपालिका म्हणते नियमानुसार अतिक्रमण हटव मोहीम सुरू आहे आणि शहर सौंदर्यीकरण करायचे आहे.
मेहकर शहरात 2 एप्रिलपासून अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू होत आहे. या कारवाईमध्ये आपल्याला शासनाच्या सर्व विभागाचं सहकार्य मिळालेलं आहे. यामध्ये आपण सर्व्हिस रोडमध्ये जे अतिक्रमण आहे ते काढलेले आहे. तसेच काही लोकांच्या बिल्डिंग लाईनमधील अतिक्रमण काढलेलं आहे. तसेच शासकीय जागेवर जे बिल्डिंग लाईनमध्ये येतात, जे नियमानुसार तिथे आपल्याला कोणत्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही, अशा ठिकाणचं आपण अतिक्रमण काढलेले आहे. हे अतिक्रमण काढल्यानंतर साधारणतः आपण एक त्या सर्व्हिस रोडमध्ये लाईट, रस्ते आणि इतर जे बेसिक ॲम्युनिटीज आहेत ते एक 6 महिन्यात पुरवण्याचा प्रयत्न करू. ते झाल्यानंतर जे काही लोकांचे अतिक्रमण होते किंवा त्यांचा व्यवसाय पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून होता, पण शहर विकासाच्या दृष्टीने ते करणं गरजेचं होतं. त्यामुळे ज्यांच्यावर अन्याय झाला आहे असं वाटत असेल त्यांना आपण पर्यायी जागेची किंवा इतर काही शासनाच्या नियमानुसार व्यवस्था करता येईल ते करण्याचा आपण 100% प्रयत्न करू. याद्वारे जे शहर स्वच्छ, सुंदर आणि शहराच्या सौंदर्यीकरणात आणि पायाभूत सुविधा जे भर पडलेले आहे त्यासाठी ज्या सहकार्य केले असे सर्व येथील नेते मंडळी आणि स्थानिक नागरिक तसेच ज्यांचे अतिक्रमण होते त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्यांचा मी आभारी आहे.
काय काय आव्हान करणार तुम्ही नागरिकांना आणखी?
आम्ही नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो, आपण जर शहरातील आता अतिक्रमण काढलं ते काढताना बऱ्याच जणांचे नुकसान झालेलं आहे. ते नुकसान आमच्यासाठीही योग्य नाही आणि आपल्यासाठी योग्य नाही. तर आम्ही तुम्हाला शहरवासियांना ह्या अशा पद्धतीने आवाहन करू इच्छितो की भविष्यात आपण ही अतिक्रमणित जागेवर कुठलंही बांधकाम करू नये, ज्याद्वारे तुमचं नुकसान होईल. तर आपले नुकसान टाळण्यासाठी व शहराच्या पायाभूत सुविधेला भर घालण्यासाठी आपण शहराला आणि प्रशासनाला सहकार्य करावे.
तुमचं काय तोडलं, काय नुकसान?
माझीच कॅबिन होती सर, ही 20 फुटाची कॅबिन माझीच होती. त्यांनी मला, मी ज्ञानबा पिराजी आंबोरे यांच्याकडून, म्हणजे यांचं 1964पासून त्यांच्या ताब्यात जागा होती ती. तर त्यांचे म्हणजे जुने माझ्याकडे फुटेज पण येतं आपल्या याचे लाईव्हचे, आपल्या सॅटेलाईटचे. तर त्यांची कॅबिन इथं म्हणजे ते राहत होते इथं. त्यांच्याकडून मी तो ताबा हस्तांतरित केला पैसे देऊन त्यांना. माझं 25 लाख रुपयाचं नुकसान झालं सर इथं. आणि फक्त थोडंसं छोट्या छोट्या म्हणजे काही गोष्टी अशा झाल्या की बा काही म्हणजे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं त्यांच्यात आणि ते माझ्यावर त्यांनी रोष काढला तो की बा मी तुमचं अतिक्रमण तोडून टाकणार.
राजकीय.
हां, मी नाही नाही राजकीय नाही, हा मी विषय थोडासा आहे, मी नंतर मांडेल तो. पण त्यांनी मला म्हणजे माझ्यावर अत्याचार केला सर. माझं कोणत्याही प्रकारे रस्त्यात नसतानाही त्यांनी माझं अतिक्रमण तोडलेले सर.
नगर परिषदेने आठ दिले.
हां, आणि नगरपालिकेनं आट दिलेली होती त्या समोरच्या माणसाला, त्यांच्या आटाच्या आधारे मी ती जागा त्यांच्याकडून पैसे देऊन हस्तांतरित केली मला राहण्यासाठी. माझा परिवार त्यांनी उघड्यावर आणला सर. आता मी कुठे राहणार आहे?
असेसमेंट दिलेली.
असेसमेंट दिलेली त्यांनी मला.
आज या ठिकाणी नगरपालिकेने जी कारवाई केलेली आहे ती अक्षरशः चुकीच्या प्रकारे केली आहे. दबावात येऊन ही कारवाई झालेली आहे. या ठिकाणी मागं जे दिसते जे अतिक्रमण काढलेलं आहे ते माझं प्रतिष्ठान होतं. मी स्वतः एक अतिक्रमण धारक आहे. तर माझी मागणी एवढी होती की नगरपालिकेने जिथपर्यंत त्यांची हद्द होती, आम्हाला आखून दिली होती तिथपर्यंत आम्ही आमचं अतिक्रमण काढले होतं. परंतु त्याच्या मागील अतिक्रमण त्याने हे कोणातरी सांगण्यावर दबावामध्ये काढलेलं आहे. यामागं हा जो रोड आहे हा 30 फुटाचा राहटी लेआउटपर्यंत रोड आहे. इथे हे दोनच दुकान काढलेले आहे, बाकीचे लोक सोडलेले आहे. याचं कारण काय? हे चुकीचं काम झालेलं आहे. आमची मागणी एवढीच आहे की हा रस्ता करायचा असेल तर इथून तिथून सर्व अन्याय झाला नाही पाहिजेत. हा सगळ्याचं काढलं आलं पाहिजेत.
तर या संदर्भात.
आज मेहकरमधलं असं काही अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे की ज्यामध्ये फक्त केवळ रस्त्याच्या जवळचं हे म्हणून रस्त्याच्या आतमधलं सुद्धा अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि असं बोलण्यात आलेलं आहे की त्याच्यासाठी आम्हाला हा लेआउटचा रस्ता जो आहे तो मोकळा करण्यात यायचा आहे म्हणून. परंतु पहिलं घर काढल्यानंतर इतर घरासाठी त्यांनी JCB वगैरे सगळं काम थांबवून दिलं आणि ताफा त्यांचा रिटर्न चालला आहे. आता जर यांनी सांगितलं की लेआउटचा रस्ताच मोकळा करायचा आहे तर मग माझं असं म्हणणं आहे की पूर्णपणे रस्ता मोकळा झाला पाहिजे, त्याच्यामध्ये दुजाभाव झाला नाही पाहिजे. कारण आज मेहकरमधलं अतिक्रमण काढण्याचं सगळ्यांचं स्वागत आहे, आपण सुद्धा नगरपालिकेचं अभिनंदन केलं, परंतु काही निवडक लोकांचं काढून बाकीचं जर कायम ठेवायचं असेल तर याच्यामध्ये काहीतरी अंशी कुठेतरी राजकारण चालू आहे असं पूर्णपणे दिसून येते. आता ते राजकारण कोण करतंय काय करतंय करणाऱ्याला माहिती आहे, पण आज रोजी गरीब लोकांचा इथं जीव चाललाय, त्या लोकांनी एवढी मेहनत करून ते तयार केलंय आणि त्याच्या भरोश्यावर त्यांचा पूर्ण परिवार असतो, ह्याचा विचार कोणीच नाही केला. रस्त्याचं काढून दिलं ना त्यांनी, रस्त्यापेक्षा 5 फूट शिल्लक दिलं तरी सुद्धा त्यांचं आतलंही काढायचं. तुम्हाला नकाशा दाखवा मला, यांच्याकडे नकाशा नाही, कोणता रस्ता आहे ते पण नाही, लेआउट कोणता आहे ते पण नाही, नगर परिषदेला येऊन पहा, नगर परिषदेला गेल्यानंतर तिथे काही सापडत नाही. म्हणजे नेमकं केलं काय आणि चालू काय? आज या परिस्थितीमध्ये 5 ते 10 वर्षापासून नगर परिषदेला माहिती आहे की हे अतिक्रमण आहे आणि 50 वर्षापासून अतिक्रमण आहे. पर्याय व्यवस्था का नाही केली नगर परिषदेने आतापर्यंत? त्यांच्याकडून टॅक्स घ्यायचा, त्यांच्यासाठी व्यापारी संकुल पण नाही बांधले. अहो तुम्ही जर त्यांच्यासाठी टॅक्स घेताय आणि तुम्हाला माहिती आहे की अतिक्रमण आहे, उद्या काढणार आहे, त्यांच्यासाठी तुम्ही पर्याय व्यवस्था का नाही केली? अहो त्या लोकांचं पूर्ण हातावर आहे. आज रोजी ते लोक त्यांचा परिवार त्या दुकानावर चालतो आणि ते दुकान जर तुम्ही आज काढलं आणि 5 वर्षानंतर जर ते व्यापारी संकुल जर तयार केलं त्याचा काय उपयोग होणार त्या लोकांना? तोपर्यंत त्यांनी काय करायचंय? आमची मागणी एवढीच आहे, जर अतिक्रमण काढत असतील तर कोणाचंही सुटलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर रस्त्याचं काढत असतील तर रस्ता सुद्धा लवकरात लवकर झाला पाहिजे. केवळ अतिक्रमण काढून लोकांच्या पोटावर पाय देऊन त्याचा काही एक उपयोग होणार नाही. आतापर्यंत किती वेळेस निघलेला आहे.
सांगली जिल्ह्यातील सुरुळ व करमाळा या गावात पाण्याची भीषण टंचाई. शेतातील ऊस पीक पाण्याअभावी करपू लागले आहेत. महिलांना व लहान मुलांना दुरून पाणी आणावे लागते. प्रशासनाने या कामी लक्ष घातले पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसाचा संकल्प कार्यक्रम आयोजित केला. त्या अनुषंगाने महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लोकशाही दिनाचे औचित्य साधून त्यामध्ये अनेक प्रकरणे निकाली काढून लाभार्थ्यांच्या तक्रारी निपटारा करण्यात आला.
आज दिनांक 21/4/2025 रोजी महात्मा फुले विकास महामंडळ मर्यादित जिल्हा कार्यालय नांदेड या ठिकाणी लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे शासनाने ठरवून दिलेल्या 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा मोहीम संपूर्ण राज्यभरामध्ये साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने माननीय महाव्यवस्थापकीय संचालक मुख्यालय मुंबई यांच्याकडून तसे आदेश आपल्या कार्यालयास प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महामंडळाच्या कामाची सुधारणा, महामंडळाची स्वच्छता मोहीम व कर्ज प्रकरण प्रलंबित असलेल्या अर्जदारांना कर्ज मिळण्याबाबत लोकशाही दिन हा सोमवारी 21 एप्रिल 2025 रोजी 11 ते 1 वाजेपर्यंत जिल्हा कार्यालय नांदेड या ठिकाणी मी स्वतः जिल्हा व्यवस्थापक श्री DS Gaikwad, प्रभारी जिल्हा व्यवस्थापक नांदेड या कार्यालयामध्ये लोकशाही दिनाचं औचित्य साधून आजचा दिन साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने महामंडळाकडे जे कर्ज प्रकरण प्रलंबित आहेत व काही लोकांच्या लाभार्थींच्या तक्रारी वगैरे येणार असतील अशा तक्रारीचा निपटारा व त्यांना त्वरित कर्ज मिळण्याबाबतची कारवाई महामंडळाकडून करण्यात येणार आहे. आजच्या या लोकशाही दिनाच्या निमित्ताने अर्जदारांना व प्रलंबित कर्ज घेऊ इच्छिणाऱ्या लाभार्थ्यांना त्यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसायासाठी जे कर्ज प्रकरण प्राप्त करून महामंडळाकडे प्रलंबित असल्याबाबतचे खात्री करून घेऊन महामंडळ आजच्या लोकशाही दिनाच्या निमित्ताने लाभार्थ्यांना संपूर्ण सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्याबाबत या आजच्या लोकशाही दिनामध्ये निपटारा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज आपल्याकडे काही जे लाभार्थी प्रलंबित कर्ज प्रकरणाबाबत तक्रार करणार आहेत त्या तक्रारीचा निपटारा करून आज रोजी सर्व जे जुने कर्ज प्रकरण प्रलंबित आहेत त्यावर निपटारा करून त्यांना कारवाई करण्याचे अधिकार जिल्हा व्यवस्थापकाकडून प्रादेशिक व्यवस्थापक औरंगाबाद मार्फत मुख्य कार्यालय मुंबई यांना या लोकशाही दिनाची माहिती सादर करण्यात येणार आहे. त्यानुसार अर्जदाराला लाभ देण्यात येईल व महामंडळाने कर्ज दिलेल्या लाभार्थींनी आपला व्यवसाय उदरनिर्वाह करून महामंडळाची या योजनेचा लाभ.
शहरातील वाढत्या अतिक्रमणामुळे आळा घालण्यासाठी व वाहतुकीची समस्या सोडविण्याच्या दृष्टिकोनातून दक्षिण नांदेड भागातील अतिशय रहदारीचं क्षेत्र म्हणून ओळखला जाणारा बाफना टी पॉइंट ते देगलूर नाका या भागातील रस्त्याच्या दुतर्फाला असणारे अतिक्रमण धारकांवर महानगरपालिकेने कारवाईचा बडगा उगारला असून दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने देगलूर नाका परिसरातील बाफना टी पॉइंट ते देगलूर नाका व देगलूर नाका पोलीस चौकी ते हैदराबाद रस्त्याच्या दोन्ही बाजूने झालेले अतिक्रमण काढण्यात आले आहे. या कारवाईत जेसीबीच्या साहाय्याने 140 अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली. तसेच तब्बल 2 ट्रक माल जप्त करण्यात आला आहे.
आणि सगळ्या सगळ्या ठिकाणी चालू राहील.
हो हो.
म्हणजे बर्गे चौक वगैरे सगळं.
येस.
थोडा नीचे लो. आज नांदेड महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आलेली आहे, जी बाफना टी पॉईंट ते देगलूर नाका इंटरनल रोड येथे चालू आहे आणि अशी मोहीम आता शहरात दररोज सुरू राहणार आहे. तरी शहरवासियांना विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारचे फुटपाथवर, सार्वजनिक जागेवर अतिक्रमण करू नये. महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
जिस तरीके सर, हॉल के कहीं अवैध पार्किंग भी होती है सर.
हां हां, ते जे अवैध पार्किंग आहे त्याबाबत नियमानुसार पोलीस प्रशासनातर्फे त्यांच्यावर फाईन करून कारवाई करण्यात येईल.
पार्किंग वाला निकाल देंगे.